शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच हिंदू हृदयसम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण व विचारांचा वारसा पुढे नेता सालाबादप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ पश्चिम भागातील सौ मंदाकिनी भोर प्राथमिक विद्यालयातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने वह्या वाटप व छत्री वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, नगरसेविका मंदाकिनी भोरताई, सुरेंद्र यादव, शिवसेनेचे अमरेश गौडा, बसवराज दयाल, विनोद वाल्मिकी, व्यंकटेश मुदलियार, महिला आघाडीच्या अनिता लोटे, युवासेना लोकसभा सचिव शैलेश भोईर, युवासेना शहर समन्वयक चंद्रकांत मोटे, शहर सचिव अजिंक्य पाटील, उपाध्यक्ष महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी, चंद्रकांत गांगुर्डे, जावेद शेख, ओमकार भोसले, गणेश लाटे, नरेश गुलगिरी तसेच कार्यकर्ते, शिक्षकगण उपस्थित होते.
अठ्ठ्याण्णव वर्धापना दिनानिमित्त साहेब खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सामान्य गोरगरीब जे आमचे मुलं आहेत त्या मुलांना वह्या आणि छत्रीचं वाटप आम्ही या ठिकाणी आज झालेलं आहे.
Bureau report, Indian T V news.